महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील एका लॉजमध्ये मुक्कामास असलेल्या परप्रांतीय तरुणानं रूममध्ये टॉवेलच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हा प्रकार सोमवारी सकाळी 9च्या सुमारास उघडकीस आलाय. सरफराज शेख असं या तरुणाचं नावे. मिळालेल्या माहितीनुसार सदर तरुण रेल्वे स्टेशन परिसरातील एका लॉजमध्ये मुक्कामास होता. सकाळी 9च्या सुमारास हॉटेलच्या लोकांना तो रूममध्ये टॉवेलच्या साहाय्यानं अँगलला गळफास घेतल्याच्या अवस्थेमध्ये निदर्शनास आला. तातडीने हॉटेलमधील लोकांनी पोलिसांना खबर दिली. सदर बाजार पोलीस ठाण्याचे हवालदार SM Shaikh यांनी घटनास्थळी भेट देऊन रुग्णवाहिकेद्वारे बेशुद्ध अवस्थेत सदर तरुणाला शासकीय रुग्णालयात दाखल केलं. येथे डॉक्टरांनी तपासणी केली असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित केलं. सिव्हिल पोलीस चौकीत या घटनेची नोंद झाली आहे. दरम्यान सदर तरुण बिहार राज्यातून 4 दिवसांपूर्वी सोलापूर रस्त्याच्या कामासाठी मजूर म्हणून आला होता. तो लॉजमध्ये मुक्कामी असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र त्याच्या आत्महत्येचं गूढ कायम आहे. सदरचा प्रकार आत्महत्या की अन्य कोणते कारण असावे या दृष्टीनं सदर बाजार पोलिसांनी तपास सुरू ठेवला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.